नमस्कार मित्रो, ग्राफिक डिझायनिंगची ही स्पर्धा आपण सुरू केलेली आहे. खूप लोकांना माहीत झालेलं आहे. प्रमोशनल पार्टनर आहे दादर मुंबईकर. 1 तारखेपासून 17 तारखेपर्यंतची ही कॉन्टेस्ट आहे. 15 तारीख शेवटची तारीख आहे. ह्यासाठी पहिल्या विजेत्याला मिळणार आहेत 5,000, दुसऱ्याला 3,000 आणि तिसऱ्याला 2,000. त्यासाठी तुम्हाला बनवायचं हे चॅनलचा बॅनर, म्हणजे जो इथे मी स्क्रीनशॉट लावलेला आहे, इथे दिसेल तुम्हाला हा चॅनलचा बॅनर, तुम्ही बघितला पण असेल. चॅनलवरती जेव्हा तुम्ही जाता, इथे एक बॅनर असतो प्रत्येक चॅनलचा, हा तुम्ही बनवायचा आहे. जो विजेता जिंकेल, जो पहिला असेल त्याचा बॅनर मी इथे लावणार आहे. डिझाईनसाठी लागणाऱ्या सगळ्या फाईल्स इथे दिलेल्या आहेत. डिझाईनसाठी लागणाऱ्या फाईल्स म्हणून इथे एक लिहिलेलं आहे, डाउनलोड बटन आहे, ड्राईव्हची लिंक आहे, तिथे जाऊन तुम्ही घेऊ शकता. त्याच्यानंतर दुसरा भाग आहे पेमेंटचा. इथे जाऊन पेमेंटवरती क्लिक करायचं आहे आणि हा पेज ओपन होईल. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट, ह्याच्या आधी ह्या पेमेंटची लिंक वेगळी होती, प्रॉब्लेम आले, खूप लोकांचे DM आले की ही पेमेंटची लिंक काम करत नाहीये. त्यामुळे ही एकच आता लिंक आहे. आधी 2 लिंक होत्या पेमेंटच्या, प्रॉब्लेम आला. त्यानंतर ही अपडेटेड पेमेंट लिंक आहे. पेमेंटची लिंक लक्षात ठेवा, ही एकच लिंक आहे, दुसऱ्या कोणीही दिलेल्या लिंकवरती जाऊ नका. pages.razorpay.com/afm-gdcontest-may25 ही एकच लिंक आहे पेमेंटची. दुसऱ्या कुठल्याही पेमेंटच्या लिंकवरती जाऊन पेमेंट करू नका, पैसे वाया जातील. तुमची डिटेल्स इथे भरायचे. त्यानंतर तुमच्या किती एंट्री फीज, म्हणजे तुम्हाला किती एंट्रीज करायच्यात, 1 किंवा 2. जर तुम्हाला 1 करायचे असेल तर 1 सिलेक्टेड ठेवा, 2 करायचे असेल 2 करा आणि इथे पे करा. पेमेंट कंप्लीट केल्यानंतर इथे तुम्हाला याचा स्क्रीनशॉट घ्यायचा आहे आणि स्क्रीनशॉट घेतल्यानंतर इथे येऊन तुम्हाला तो फॉर्म भरायचा आहे. जी कुठल्या एंट्रीची तुम्ही पेमेंट केलेलं आहे, 1 केलं असेल तर 1, 2 केलं असेल तर 2, आणि इथे जाऊन नेक्स्ट करायचं आणि तुमचा पेमेंटचा स्क्रीनशॉट इथे अपलोड करायचा आहे आणि नंतर इथे PSD file तुम्हाला अपलोड करायची आहे तुमच्या डिझाईनची. JPEG, PNG काही चालणार नाही, PSD file पाहिजे आपल्याला. ह्यानंतर तुम्ही कॉन्टेस्टमध्ये एंट्री केलेली आहे. काही लोकांमुळे तो प्रॉब्लेम तयार झाला आणि काही लोकांनी आपल्याला तो DM करून प्रॉब्लेम सांगितला होता, तो आपण सॉल्व्ह केलेला आहे. दुसऱ्या कुठल्याही पेमेंटच्या लिंकवरती जाऊ नका. याचे निकाल, या कॉन्टेस्टचे निकाल 17 तारखेला आपण YouTubeवरती लाईव्ह येणार आहोत. लाईव्हमध्ये आपण डिक्लेअर करणार आहोत कोण जिंकलं ते. अजून काही प्रश्न असतील तर नक्की कमेंट करा, कमेंट्सला मी उत्तरं देईन. Design करायला सुरुवात करा. भेटूया आपण 17 तारखेला. धन्यवाद.